साठी ऐका, ज्यांनी नाही वाजवलं त्यांच्यासाठी. तालियां तो वो नहीं बजाते, तालियां तो वो नहीं बजाते दादा, जिनको कोई गम हो. तालियां तो वो नहीं बजाते जिनको कोई गम हो. अरे तालियां तो वो बजाते हैं जिनके हाथों में दम हो. आता सर्वांनी वाजवलं, जरा आनंद वाटला मनाला. माझं एक गाणं आहे, आई माझा पहिला गुरु, शिक्षण माझं केलंय सुरू. एक पहिला धडा असा तिने गिरविला, गिरविला म्हणजे शिकविला. जुना पाठ गुरुजी पुस्तकातून चुकविला, भ भटजीचा नाही भ भीमरावाचा शिकविला. आईनं शिकवली ती बाराखडी कामाची, ती माझी आई. आईनं शिकवली ती बाराखडी कामाची, कदर केली महापुरुषांच्या घामाची. अरे काटेरी बाभळीवर आंबा कसा पिकविला, ग गणपतीचा नाही ग गौतमाचा शिकविला. र रथाचा नाही र रमाईचा शिकविला. अरे गोडी लागू दे वाचनाची दादा इंगळे सर, गोडी लागू दे वाचनाची, घरात असू दे पुस्तक कपाट. गोडी लागू दे वाचनाची, घरात असू दे पुस्तक कपाट. नसल दादा पुस्तक कपाट तो घर होईना सपाट. अरे वाचला सावित्रीनं, वाचलं सावित्रीनं तवा ह्या वाचल्या साऱ्या बाया. वाचलं सावित्रीनं तवा वाचल्या साऱ्या बाया. भीमरायाचं सारं शिक्षण गेलं नाही वाया. कोण जवळ करीत होता, कोण करीत होता बाट, पण नसल पुस्तक कपाट तो घर होईना दादा सपाट. म्हणून वाचलं पाहिजे. तर दादा तुम्हाला त्रिवार वंदन आणि कोपऱ्यापासून कोपऱ्यापर्यंत तुम्ही या कार्यक्रमाचं आयोजन केलं, दादांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या सर्वांच्या. रवी भाऊ सर, क्या बात. लगेचच गीताला सुरुवात करतोय, 5च मिनिटं घेणार. या महाराष्ट्राची माती तिचा गर्जा ऐकून ऐकून कंटाळली. काय शब्दा शब्दाकडे लक्ष असू द्या, काहीतरी घेऊन जायचं आपल्याला, नाही का? नाही तर घाणची भिक्त नाही, काहीतरी घेऊन जायचंय. म्हणून या महाराष्ट्राची माती तिचा गर्जा ऐकून ऐकून कंटाळली. कोणी उठला की म्हणताय जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र. परंतु ही महाराष्ट्राची माती काय बोलते? अरे थांबवा माझा गर्जा, थांबवा. माझ्या कुशीमध्ये जे वीर पुरुष जन्माला आले त्यांना मला वंदन करायचं आहे. या महाराष्ट्राची माती बोलते.
या महाराष्ट्राची माती बोलते, धन्य धन्य मी झाले. या महाराष्ट्राची माती बोलते, धन्य धन्य मी झाले. का झाले धन्य? अरे ज्योतिबा, ज्योतिबा शिवबावानी लेकर, ज्योतिबा शिवबावानी लेकर पोटी माझ्या आले. आमच्या आदरणीय दादा यांनी या ठिकाणी धम्मदान दिले. पार्टी आजारी नसून आभारी आहे. बरं का? महाराष्ट्राची आमच्या दादा, भांगर दादा यांनी सुद्धा या ठिकाणी मोलाचं बक्षीस, दादांनी सुद्धा या ठिकाणी आम्हाला बक्षीस दिलंय. या महाराष्ट्राची माती बोलते, या महाराष्ट्राची माती बोलते. आमच्या मेहकर तालुक्याच्या गायिका माझ्या मामी राधाबाई वानखडे यांच्याकडून सुद्धा या ठिकाणी धन्यवाद. धन्य धन्य मी झाले, धन्य धन्य मी झाले. वा वा. या महाराष्ट्राची माती बोलते, धन्य धन्य मी झाले. अरे ज्योतिबा शिवबा वांगली पोटी माझ्या. साळीमाळी केली कोळी, गोड गोंधळी भीमनगरामध्ये एकरूप झाले, तेव्हा आमच्या घरामध्ये बुद्ध शाहू फुले आले. दादा, भीमा तुझ्या क्रांतीचा हे ओढतील गाडा, सारे मिळून सजवतील बहुजनाचा वाडा. जेव्हा आमच्या डोक्यामध्ये खुलचट विचार निघून गेले, तेव्हा आमच्या घरामध्ये बुद्ध शाहू फुले आले. म्हणून ही महाराष्ट्राची माती बोलते आहे, मी भीमरावाची जन्मभूमी जरी नसेल, परंतु कर्मभूमी आहे. भीमरावाची कर्मभूमी मी. भीमरावाची कर्मभूमी, भीमरावाची कर्मभूमी. ओ भीमरावाची कर्मभूमी मी. भीमरावाची कर्मभूमी मी, तुका तुकड्याची संत भूमी.